आदिशक्ती मुक्ताबाई की जय. श्री संत सखाराम महाराज की जय. श्री संत गजानन महाराज की जय. श्री गुरु
महाराज की जय.
ओम.
नारायण परव्यक्ता दंडवत संभव
आपलं आधार पॅन झालं लिंक बघितलं असेल ना? मी तुला पाठवलं स्क्रीनशॉट. त्यांना करेलच नाही. आता मग पुढच्या आपल्याला ते पुढचे कामं करायला लागते सुरू आपल्याला. हा, तर दुसरा अध्याय 18वा श्लोक उर्वरित भाष्य सुरू आहे. दादा तू शवासनच कमी करतो, कर बरं थोडा वेळ. त अंतवंत इमे देहा नित्यशोक्ता शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्माद्युध्यस्व भारत. आपण मुख्यत्वाने यात नित्यस्य आणि अनाशी या द्विरुक्तीची हे लावली होती आहे का रे? द्विरुक्तीचे कारण सांगितले मी का? अर्थभिन्नार्थी द्विरुक्ती आहे ना इथं. जसं आपण प्रमाण अर्थभिन्नार्थीसाठी काय प्रमाण दिलं होतं? काम नाही काम. दुसरं ऐशी ही गरज वैखरी, ऐकलं होतं ना तुम्ही? केशवा मुकुंदा मुरारी रामकृष्ण नामे बरी. पुढे काय? हरी हरी दोष सकळ, हरी हरी दोष, हरी हरी दोष सकळ. पहिल्या हरीचा अर्थ परमात्मा, तर दुसऱ्या हरीचा अर्थ हरण करणं. तसं इथं सुद्धा अर्थभिन्नार्थी द्विरुक्ती आहे. अर्थ आपण द्विरुक्तीची किती कारणं सांगितली तर कोण सांगेल? हातवर करा, सांग बघा. 11. किती रे? 11. 11 कारणं सांगितले. तर त्यातलं अर्थभिन्नता हे एक कारण आहे. इथं तेच आहे. इथं एका अनाशीचा अर्थ सोपाधिक नाश, तर दुसऱ्या अनाशीचा अर्थ निरुपाधिक नाश. पान नंबर 38 काढा. पान नंबर 38, त्याच्यात सगळ्यात खालचा पॅरेग्राफ संस्कृतमधला. आदर्शनम गतः, हा जो नाश आहे बरोबर, हा आहे सोपाधिक नाश, उपाधी सहित नाश. काय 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 काय? उपाधी सहित नाश. आणि अन्यथा परिणतः, हा जो नाश आहे ना, हा आहे पूर्व उपाधी रहित नाश. उपाधी रहित नाश. उपाधी सहित नाश, माझ्याकडे लक्ष द्या.
पेन उपहित आहे, हा, आणि नाही उपधा आहे. विशेषण अधिक विशेष्य बरोबर विशिष्ट. उपाधी अधिक उपधा बरोबर उपहित. तर हे उपाधी आहे आणि हे उपधा आहे, बरोबर. हे काय आहे रे?
उपाधी.
उपाधी. हे काय आहे रे?
पद.
उपध. उपधा आहे आणि हे काय आहे? उपाधी आहे, बरोबर. तू बी एक उपाधी आहे. म्हणजे समजा माऊली उपधा तर उपाधी असंच ना. हे उपधा तर हे काय आहे रे?
उपाधी.
उपाधी. मग हे जर तुम्ही अख्खं फोडून टाकलं तर मग हा नाश उपाधी सहित झाला की उपाधी रहित झाला?
उपाधी सहित.
म्हणून पहिला नाश भस्मीभूत समाप्तच डायरेक्ट. मग तो कसा झाला? उपाधी सहित. कसा झाला तो? उपाधी सहित. आणि उपाधी रहित नाश ते तसं तसं शरीर आहे परिणाम होऊन राहिला असती जायते. उपाधी जशी तशी जाईल की नाही? म्हणून हा झाला उपाधी रहित नाश. मग अनाशी उपाधी सहित नाशाचा निषेध, नित्य उपाधी रहित नाशाचा निषेध. नित्य म्हणजे नाशाचा निषेधच आहे की नाही? अनाशी म्हणजे सुद्धा नाशाचा निषेधच आहे.
निश्चय.
पण असं ध्यानात ठेवा. कळ्या की नाही कळ्या रे? इथं भारत म्हणतात अर्जुनाला भगवंत. काय म्हणतात बोला?
भारत.
का म्हणतात रे भारत? बघा नावं वापरण्याची पद्धत कशी आहे. या श्लोकामध्ये ज्ञान आहे. परमात्मा नित्य आहे, तो अनाशी आहे, तो शरीर आहे, तो अप्रमेय आहे. अनाशी तर मी म्हटलो होतो ना, चार विशेषण आहेत की नाही? अप्रमेय आहे. हे ज्ञान अर्जुना तुला झालं, तू यात मग्न झाला म्हणजे तू टेन्शन घेशील नाही, शोक करशील नाही, बरोबर? मग इथं ज्ञानाचा विषय आला ना, बरोबर. त्याला काय म्हणलं इथं?
भारत.
भारत. उक्ताया ब्रह्मविद्या लिखतो भारत. उक्ताया ब्रह्मविद्या भा, उक्ताया ब्रह्मविद्या भा तस्मिन एव रमणं कुरुत, तस्मिन एव रमणं कुरुत इति भारत. उक्ताया ब्रह्मविद्या भा तस्मिन एव रमणं कुरुत इति भारत. लिखितम.
ब्रह्मविद्या म्हणजे काय? भा. उक्ताया ब्रह्मविद्या भा. ब्रह्मविद्या म्हणजे भा. तस्मिन रमणम, जो हिच्यामध्ये रमण करतो तो कोण झाला मग? भारत. हा, न आत्मनः स्वतः सिद्धत्व सिद्धी. हे झालं का रे आपलं? हा, शंका घेतली होती का? का समाधानी झालं? समाधानी झालं ना? शंका काय होती रे आपली? तुम्ही काय म्हणता की हा अप्रमेय आहे ना परमात्मा. शंका कोण सांगितलं? हात वर करा. सांग अक्षय.
पूर्व पक्षी म्हणताय की तुम्ही म्हणतात की अप्रमेय हा परमात्मा, म्हणजे प्रमाणाचा विषय होत नाही.
म्हणजे बरोबर.
पण हा म्हणजे प्रत्यक्ष मनानं सुख दुःख करते, म्हणजे हा प्रत्यक्ष प्रमाणाचा विषय होत आहे.
म्हणजे सुख दुःख मनानं कळतं म्हणजे मग आत्मा कळतो का मनानं?
पूर्वपक्षी म्हणतात ते परमात्मा अप्रमेय म्हणजे प्रमाणाचा विषय होत नाही आणि इथं आपल्याला शास्त्रानं हे होते शब्द प्रमाणानं.
नाही ना, त्याच्या मी हे सांगितलं तम तू औपनिषदम पुरुषम पृच्छामी, हे आगम प्रमाण. हा, अजून आत्म्याचं प्रत्यक्ष मनानं होतं. मनसा एव अनुद्रष्टव्य. परमात्म्याचं दर्शन कशानं करायला पाहिजे? मनाने. मग मनानं होणारं ज्ञान प्रत्यक्ष असते. सुखदुःखाचं ज्ञान अप्रत्यक्ष असते का कधी? प्रत्यक्ष असते. मग सुखदुःख जसे मनाला कळतात तसं आत्मा सुद्धा कशाला कळतो? आपल्याला तो अजून कळालेला नाही, पण श्रुती सांगते मनसा एव अनुद्रष्टव्य, मनानेच त्याचं दर्शन करायला पाहिजे. कळालं का? मग हा अप्रमेय कसा म्हणतात? तो प्रमेय झाला. मग शास्त्राच्या शब्दाने, वेदाच्या शब्दाने तो कळाला, म्हणजे कोण्या प्रमाणानं कळाला? शब्द. मनाने तो कळतो म्हणजे कशाने कळतो? प्रत्यक्ष प्रमाणाने. मग आत्मा प्रमेय की अप्रमेय? प्रमेय झाला. तुम्ही काय म्हणता? तो उत्तर दिलं न आत्मनः स्वतः सिद्धत्व, आत्मा स्वतः सिद्ध आहे. मग आपण काल उदाहरण दिलं तर रामदादाच्या शीर्षासनाचं. मग त्यात आपण 6 पोरं 6 प्रमाण म्हणून धरले होते, आणि त्याच्या शीर्षासनाला 6 पैकी कोण जबाबदार होतं?
कोणीच नाही.
कोणीच नाही. मग तुम्ही आहात प्रमाण, तुम्ही काय आहात? प्रमाण. मग तुम्ही न केलं का त्याचं काम? मग तो काय झाला?
स्वतः सिद्ध.
हा, स्वतः सिद्ध झाला. म्हणजे काय झाला मग?
अप्रमेय.
अप्रमेय झाला तो. तुम्ही कोणच त्याला कारण नाही, तो अप्रमेय झाला. तर असा आत्मा स्वतः सिद्ध असल्यामुळे तो कोण्या प्रमाणाने सिद्ध केलेला नाही.
सिद्धे ही आत्मनी प्रमातरी प्रमित्सो प्रमाणान्वेषणा भवती. प्रमाता सिद्ध असल्याशिवाय प्रमाणाचा शोध नाही ना होत. बघा, मी प्रमाता आहे, मी स्वतः सिद्ध आहे. मग मी आता पाहतो, मला लालूला पाहण्यासाठी डोळा पाहिजे बुवा, हा डोळा आहे. मी प्रमाणाचा शोध घेतला, पण तो कधी घेतला? पहिले प्रमात्याचा शोध आधीच होता. मग प्रमाता कोण्या प्रमाणानं सिद्ध झालेला नाही, तो स्वतःच सिद्ध आहे.
नाही.
स्वतः सिद्ध आहे हो, म्हणजे मग तो काय आहे मग?
अप्रमेय.
अप्रमेय.
अप्रमेय. आपल्याला तेच पाहिजे होतं. कळालं का माऊली? आता याच विषयाला थोडंसं अधिक स्पष्ट करून सांगतात. ऐका, नाही पूर्वम इत्थम अहमिती झाल्या मुंग्या सुरू आपल्या. नाही पूर्वम इत्थम अहमिती आत्मानम अप्रमाय पश्चात प्रमेय परिच्छेदाय प्रवर्तते. अन्वय. पूर्वम इत्थम आत्मा अहम इति, पूर्वम इत्थम आत्मानम अहम इति अप्रमाय पश्चात प्रमेय परिच्छेदाय न सुरुवातचा प्रवर्तते. पोराचा झाला का रे अभ्यास सुरू? तिकडून झाला ना? आई ग, एकनाथशी बोलली का? हो हो हो, लगेच. पूर्वमित्थम आत्मानम अहमिति अप्रमाय पश्चात प्रमेय परिच्छेदाय न प्रवर्तते. बघा अर्थ, पूर्वम इत्थम पूर्वी याप्रमाणे, आत्मानम अहमिति पूर्वी, पूर्वी म्हणजे कशाच्या पूर्वी रे? तुम्हाला इतर ज्ञान होण्याच्या पूर्वी, जे तुम्हाला प्रमाणाचं याचं ज्ञान होतं याच्या ज्ञानाच्या पूर्वी, कोणतंही ज्ञान होते त्याच्या पूर्वी. आत्मानम अहमिति अप्रमाय, जो आत्म्याला, आत्मानम कळते ना द्वितीय वचन, आत्म्याला अहम, आत्मा म्हणजे प्रमाता, प्रमात्याला मी असं, अप्रमाय, अप्रमाय म्हणजे काय रे ऋषी? न जाणून, विधाय अप्रमाय न जाणून. पश्चात प्रमेय परिच्छेदाय, नंतर प्रमेय परिच्छेदाय, प्रमेय जाणण्यासाठी न प्रवर्तते, प्रवृत्त होत नाही. प्रमेय परिच्छेदाय, प्रमेय म्हणजे विषय आहे ना रे, परिच्छेदाय जाणण्यासाठी. परिच्छेदायचा अर्थ काय?
पोमा झाली कर झोप. अपरिच्छेद प्रमेय परिच्छेद आहे. लक्ष द्या आता, याचा पहिले मी अर्थ सांगतो, मग ओळ लावून घेऊ आपण. या प्रमेयाचा परिच्छेद होते की नाही तुम्हाला? बघा एकदम सोपं बोललो. प्रमेयाचा परिच्छेद म्हणजे काय?
ज्ञान.
प्रमेयाचा परिच्छेद म्हणजे काय?
संज्ञान.
प्रमेयाचा परिच्छेद म्हणजे काय?
जाणी जाणी.
प्रमेयाचा परिच्छेद म्हणजे काय? शब्दाचा अर्थ सांगा तुम्ही.
विषयाचा ना.
सांगा बुवा. प्रमेय म्हणजे विषय, परिच्छेद म्हणजे या प्रमेयाचा परिच्छेद तुम्हाला होतो, बरोबर? तर याच्या आधी प्रमाता तुम्हाला माहित असते की नसते? अरे असते.
असते.
जर तुम्हाला प्रमाताच माहित नाही, मग पायाविन भिंत तातडीची, मी वरून बांधत येते का मग कळसाकडून पायाकडे? प्रमेयाचा परिच्छेद होते तर याच्या आधी प्रमाता माहित आहे की नाही?
नाही.
प्रमात्याला न जाणता प्रमेयाचा परिच्छेद होईल का?
नाही.
तेच सांगतो, अप्रमाय प्रमेय परिच्छेद न प्रवर्तते. प्रमात्याला न जाणता प्रमेयाच्या परिच्छेदामध्ये न प्रवर्तते, तुम्ही प्रवृत्त होऊ शकत नाही.
नाही.
प्रमेयाच्या परिच्छेद होण्याच्या पूर्वी कशाचं ज्ञान लागेल माऊली?
प्रमादाचं.
बरोबर. मग प्रमात्याचं ज्ञान न होता, ज्ञान न होता यालाच काय म्हणतात?
प्रमेय.
अप्रमाय. अप्रमाय. प्रमात्याला न जाणून तुम्ही वस्तूला जाणू शकता का? म्हणजे याला थोडक्यात काय होणार, आळातच नाही तर पोहऱ्यात कुठून यायचं? तुम्हाला प्रमाताच माहित नाही प्रमेयाच्या गोष्टी करून, मग प्रमेयाचं ज्ञान झालं कोणाला? ज्याला झालं तोच कोण आहे?
प्रमा.
प्रमाता. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा कोण माहित पाहिजे?
प्रमा.
प्रमाता माहित पाहिजे. पटलं का? चला, तर मी असं न जाणता आत्मानम अहमिती अप्रमाय, कळालं का? आत्म्याला मी असं न जाणता प्रमेय परिच्छेदाय काय पुढे न प्रवर्तते. प्रमेयाच्या वस्तूच्या ज्ञानासाठी तो प्रवृत्त होऊ शकत नाही.
नाही.
नाही आत्मानाम कस्यचित अप्रसिद्धो भवती. आणि खरं तर असं आहे, हे तुमची तुमचीच आहे ना इथं. न हि आत्मानाम कस्यचित अप्रसिद्धो भवती. कस्यचित कस्यचित लिहून घ्या, आत्मानाम अप्रसिद्धो न भवती.
हा, कस्यचित आत्मा नाम अप्रसिद्धो न भवती. दिसलं? दिसलं नाही का तुले? हसून कर पाहिजे बरोबर त्या. कस्यचित आत्मा नाम अप्रसिद्धो न भवती, कोणालाही आत्मा अप्रसिद्ध नाही. आत्मा म्हणजे स्वतः, आत्मा म्हणजे कोणाला सुद्धा स्वतः अप्रसिद्ध आहे का तो? स्वतःला जाणतेच प्रत्येक जण. मला मी माहित नाही असं होते का कधी? कोण्या रूपानं जाणतो तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण मीच अस्तित्व सगळ्यांना मान्य आहे की नाही? मग कोणी सोपाधिक रूपानं जाणते, मग या गावचा त्या गावचा असं म्हणते, मग तो छगण्या बिगण्या म्हणते. सोपाधिक रूपानं ज्ञान असेल पाहिजे काहीच नाही. हा, सोपाधिक रूपानं जाणत असेल तर, आणि निरुपाधिक रूपानं जातत असेल तर काहीची मेनोवे कोणी ये गावीचा, एकला ठाईचा ठाई एक, मी सर्व रूप आहे अनुरेणू या थोकडा, तुका आकाशा एवढा. आहे ना, तुकोबाराय म्हणतात अक्षराक्षरा वेगळा, तुका आकाशा एवढा. मग सोपाधिक झालं तो मी. तुकोबारायांना खरा मी माहित आहे, आपल्याला खोटा मी माहित आहे. मग आपल्याला खोटा मी असल्यामुळे तो परिच्छिन्न आहे ना, बरोबर, बाकीचे वेगळे निघतात त्यातून. हे की? चला, हा, कस्यचित आत्मा नाम अप्रसिद्धो न भवती, कोणाला सुद्धा आत्मा अप्रसिद्धो न भवती म्हणजे मग काय भवती?
प्रसिद्ध.
प्रसिद्ध भवती, सगळ्यांना माहित आहे. प्रसिद्ध कळते ना मला? प्रकर्षेन सिद्धम, निश्चित माहित असणं याला प्रसिद्ध म्हणतात. निश्चित माहित असणं याला काय म्हणतात? प्रसिद्ध म्हणतात. प्रकर्षेन सिद्ध म्हणजे माहित असणं, सिद्धी असणं, प्र म्हणजे विशेष, विशेष रूपानं माहित असणं याला प्रसिद्ध म्हणतात. कळे की नाही कळले येड्या? तुम्ही बुवा काही बोलून राहिले, आम्हाला शास्त्रातून परमात्मा कळाला. आम्हाला कशातून कळाला परमात्मा? शास्त्रातून कळाला.
शास्त्रम तू अंत्यम प्रमाण आहे की नाही? शास्त्रातून आम्हाला, मी पहिले त्याची फेस काढतो थोडासा. शास्त्रानं सांगितलं भाऊ तेव्हा आत्मा कळाला आम्हाला. तुम्ही काही गप्पा मारू नका. शास्त्रानं आत्मा कळतो. शास्त्र योनित्वात ब्रह्मसूत्रात प्रमाण आहे. त्याचा अर्थ आत्मा प्राप्त शास्त्र करून देते असा अर्थ होत नाही हो, जाणून देते फक्त, है ना. शास्त्रम तू ज्ञापकम एव न तू प्रापकम. हे खूप महत्वाचे शब्द असतात पोर. तुम्ही एक कीर्तनकार होता, महाराष्ट्रामधला शिकलेला व्यक्ती कुणीकडे प्रवृत्त होत असतो? कीर्तनाकडे. तर ह्या गोष्टी जसं मी सदा नाम घोषला किती ओपन केलं त्या अभंगाचा अर्थ, तसं आता मी एक वाक्य बोलतो शास्त्राविषयी, हे खूप कामाचं आहे. शास्त्रम तू ज्ञापकमेव, शास्त्रम तू ज्ञापकम एव न तू प्रापकम. हे श्रोत्यांना सक्रिय करणारं वाक्य आहे कीर्तनात बसलेल्यांना. कसं करायचं मी आयडिया देतो तुम्हाला, कशी करायची ते शिकवतो तुम्हाला. खूप गांभीर्यानं घ्यायचं शास्त्र. लिहिलं का? ए डाकोर बोललं, खेटरान झोडलं, लिहिलं का? लिखिया. शास्त्रम तू
व्यापकम एव न तु प्रापकम.
न तू, शास्त्र जाणून देत असते भाऊ, मिळवून नसते देत. शास्त्र वाचलं ना तर मिळवण्याचं काम कोणाला करावं लागेल? तुम्हाला करावं लागेल. शास्त्रानं फक्त काय केलं?
जाणून
शास्त्र फक्त जाणून देण्याचं काम करते, मिळवून देण्याचं नाही. ब्रह्मसूत्रानं तुम्हाला किंवा एखाद्या पुस्तकानं तुम्हाला गुलाबजाम आणून दिले असं होत नसते. गुलाबजाम कसे करा याची जाणीव तुम्हाला ग्रंथ करून देऊ शकते पुस्तक, पण मिळवा तुम्हालाच लागेल. त्यामुळे शास्त्र वाचलं म्हणजे आपल्याला आता सगळं भेटणार आहे अशा अंधश्रद्धेत राहायचं काय रडा?
कोणाला कोणाला
हा, आणि ते मग पुन्हा त्याला रोगच येऊन जाते ना डायरेक्ट. कोणा केला तर फोन?
हाटेकर हाटेकर.
हा, असं असं. शास्त्रम तू ज्ञापकम एव न तू प्रापकम. कळतंय ना? शास्त्र काय आहे? फक्त ज्ञापक आहे, ते प्रापक.
नाही.
म्हणून जे कोणी शास्त्र वाचतात, अभ्यास करतात, त्यांनी तेवढ्यावर थांबू, त्यांना क्रियाशील राहायला पाहिजे मिळवायचं असेल तर. तर शास्त्र तुम्हाला माहिती सगळ्याची देईल, पण मिळवून काहीच देत नसते. शास्त्रम तू ज्ञापकमेव न तू प्रापक.
प्रापकम.
पण म्हणणं बाबा प्रापकम ते लिहिलेलं म्हण पुरं वाक्य,
शास्त्रं तु ज्ञापकमेव न तु प्रापकम.
पुन्हा म्हण.
शास्त्रं तु ज्ञापकम एव न तु प्रापकम.
पुन्हा झोपून यायला जागा ठेवल्या का?
नाही.
असं काही नाही करत.
चालू आहे रे. शास्त्रम तू ज्ञापकम एव न तू. शास्त्र जाणवून देते, मिळवून देत नाही. प्रभाकर भाऊ, शास्त्र काय करते म्हणजे समजून सांगते फक्त, तुम्हाला मिळवून देत. पुण्य कसं मिळवायचं हे समजून सांगेल शास्त्र, पुण्य मिळवून देत. त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष चांगले कामं करायला लागतील तेव्हा पुण्य मिळल. मग सगळे चांगलं काम काय एक नंबरचं क्वालिटी. राम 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 राम. मस्त. काल आम्ही ना दम परीक्षण केला परवाला. एका एकाला म्हणायला लावतो माझ्या संग, माझा एकदम पोराची दोन दोन एक नाही टिकला. किरण टिकला होता वाटतं थोडासा नाही पक्कालं पक्कालं. मी म्हणलं पकाले दम अशी कारण ते पकाचा तो कोंब काढल्यामुळे अधिक जागा व्हायला त्याच्या पोटात म्हणजे जास्त श्वास भरेल म्हणलं पका, तोही नाही टिकला. बापू टिकलता का माझ्या संग? हा काय रे शास्त्र, हा शास्त्र, शास्त्रानं सांगितलं की नाही आपल्याला, शास्त्रानं कळून दिला की नाही आत्मा. मग शास्त्रानं आत्मा कळाला तर शब्द प्रमाणाचा विषय झाला, प्रमेय झाला तो. अप्रमेय कसं म्हणतात? तर उत्तर असं आहे, शास्त्र बी आत्म्याला जाणून देत नाही, ते स्वतः सिद्धच आहे. मग शास्त्र काय करते, आत्म्यावर जे घाण येईल उसको निकालते, आत्म्याची सिद्धी करत. बघा तेच म्हणतात शास्त्रम तू अंत्यम प्रमाण, बरोबर आहे. सगळ्यात शेवटचं आणि महत्वाचं प्रमाण कोणतं आहे? शास्त्रम तू अंत्यम प्रमाण, अर्धविराम. आता धर्माध्यारोपण मात्र निवर्तकत्वेन प्रमाणत्वम आत्मनि प्रतिपद्यते न तु अज्ञात अर्थज्ञापकत्वम. आता धर्माध्यारोपण, त्याच्यावर जे धर्म आहेत आत्म्यावर, म्हणजे कोणते माईक परिच्छिन्नता, देहापुरतच आहे बुवा हा आत्मा, ऋषीचा आत्मा ऋषीच्या शरीरात, पण आत्मा तर कसा आहे नियमानं व्यापक आहे. पण हे जे धर्म आहेत तुम्ही आरोपित केलेले, दुःखरूपता, परिच्छिन्नता, तर या अध्यारोपण, अध्यारोप म्हणजे अध्यारोपित केलेले धर्म, नसताना मानलेले धर्म, त्याला अध्यारोप म्हणतात. नसताना मानलेलं. आत्मा परिच्छिन्न आहे हे तुम्ही मानता की आहे हे का पाटील? मानता. तुमच्याकडे देशमुखाला काय म्हणतात प्रभाकर भाऊ?
देशमुख म्हणतात.
आता काय देशमुख म्हणतात ना, पण मराठ्याला पाटील म्हणते, तसं देशमुखाला काय म्हणतात?
मराठी देशमुख म्हणतात.
जसं आता तुम्ही आहे, मग मी तुम्हाला काय म्हणू शकतो, या पाटील इकडे, या प्रभाकर पाटील इकडे, असं म्हणू शकतो की नाही? मग तसं तुम्ही देशमुखाला काय म्हणता, या मराठी देशमुख इकडे,
देशमुख आहे आमचं.
या देश असं म्हणताय ना. आमच्याकडे बाप्पू म्हणतात.
बापू म्हणता नाही, आमच्या देशमुखच म्हणतात.
हा
या देशमुख आले देशमुख म्हणतात.
असं का नाही, आमच्याकडे बाप्पू म्हणतात. हे दोन बाप्पू आहेत आमच्या आश्रमात.
हे
हा ह्यो टाकला आणि हा शंकासूर.
एकच
शंका.
हा बापू आहेत ते दोन. तर हा तुमच्या मराठवाड्यातलाच आहे. आहे ना रे? आहे ना रे? गेला तो पळून गेला आमच्या दुसऱ्या. तर चला, काय म्हणत होतो, काय चालू होतं आपलं कीर्तन?
आत्मपरिचय.
हा, आत्मपरीक्षण नाही कोण म्हणतात, बरोबर आहे. तर अध्यारोपित धर्म आहे ना आत्म्यावर, हा नसलेला आहे ना, अध्यारोपित धर्म आहे ना. आत्मा कसा आहे, हा कोणता धर्म आहे पण अध्यारोपित आहे. आणि या अध्यारोपणाचं अध्यारोपण मात्र निवर्तकत्वेन, अध्यारोपित धर्माचं निवर्तन करणं हे कोण करते? शास्त्र करते.
शास्त्र.
शास्त्र आत्मा बित्मा नाही जाणून देत. जे तुम्ही लपतर लावले आत्म्यावर अध्यारोपित धर्म, त्या धर्मांचं निराकरण शास्त्र करते. मग शास्त्रानं आत्म्याची सिद्धी केली का?
नाही.
तो स्वतः सिद्ध.
स्वतःसिद्ध आहे.
शेवाळ दूर केला, पाणी थोडी निर्माण केलं. तुझं डोकं खाजून राहिलं, कळालं नाही का?
कळलं ना, त्याच्यावर फक्त शेवाळ दूर केलं.
बरोबर. शास्त्रानं काय केलं, जे तुमचे अध्यारोपित धर्म आहेत परिच्छिन्न वगैरे वगैरे, शास्त्र म्हणते हे आत्म्याच्या ठिकाणी नाही.
नाहीत.
आत्मा आहे थोडी सांगून राहिलं शास्त्र, आत्मा तर आहेच आहे. हे दूर गेलं की त्याचं साक्षात करायचं. आत्मा निवर्तकत्वेन प्रमाणत्वम. शास्त्राच्या ठिकाणी प्रमाणत्व कोण्या रूपाने आहे? फक्त अध्यारोपित धर्माचं निवृत्ती करण्याच्या रूपानं आत्मनी प्रमाणत्वम आत्मनी आत्मनी प्रमाणत्वम प्रतिपद्यते.
निवर्तन करता.
आत्म्याच्या ठिकाणी तेवढं प्रकाशित करणं एवढं शास्त्राच्या ठिकाणी प्रमाणत्व आहे. न तू अज्ञातार्थ ज्ञापकत्वम, जो विषय माहीत नाही तो सांगणं. अज्ञातार्थ ज्ञापक, अर्थ कोण? आत्मा. अज्ञातार्थ, अर्थवर काय लिहिसाल?
आत्मा.
आत्मा. अज्ञात अर्थ आत्मा आहे बुवा, आणि त्या आत्म्याला हे शास्त्र जाणून देते. न तू असं तर नाहीच.
नाही.
मग कळालं का? आलं का रे आत्म्याचं ज्ञापकत्व शास्त्राकडे? नाही आलं. आत्मा अज्ञात आहे पण तो शास्त्रानं तुम्हाला ज्ञात करून दिला असं काही आहे का? नाही. मग शास्त्रानं काय केलं? फक्त अध्यारोपित धर्मांचं निवर्तन केलं. याच अवच्छेदकानं शास्त्राच्या ठिकाणी प्रमाणत्व आहे. आत्म्याला जाणून देते या रूपानं प्रमाणत्व नाही.
नाही.
कळालं का अक्षय? ठीक आहे. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात्
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती संत सखाराम.